राज साईशा संघ आणि उभय संघामध्ये जी जो संघ विजयी होणार आहे तो संघ मात्र टक्कर देण्यासाठी तयार होणार राज साईशा या संघासमोर. तुळशीदास जर्सी क्रमांक सहा, एक कमालीची उंची आहे मित्रांनो, ज्या उंचीचा फायदा हा तुळशीदास शिर्के उठवत असतो. आणि या वेळेला मात्र विक्रांत प्रतिष्ठान या संघाकडून ज्या वेळेला जयू खेळायला लागला त्यावेळेला मात्र एक वादळी खेळी म्हणून जयूचं नाव वेगळं होतं, पण आता मात्र जयेश आदरणीय विक्रांत प्रतिष्ठानमध्ये नागेश शेठ साळवी यांच्या टीमकडून खेळतोय. भरधाव धावणारा असा हा जयेश लाड, गुण मात्र मिळत नाहीये. शेवटपर्यंत प्रयत्न अप्रतिम होता आणि कुणाल कदम चढाईसाठी आहे, जर्सी क्रमांक आठ. कुणाल मित्रांनो ज्या वेळेला चढाईला असतो ना त्यावेळेला मात्र त्याला एक वेगळी ऊर्जा, वेगळी ताकद असते आणि ज्या जोरावरती निश्चितच आपल्या संघाला गुण घेण्यासाठी तयार असतो तोच कुणाल कदम अत्यंत चांगल्या पद्धतीने चढाई पूर्ण करत असतो. या वेळेला मात्र जयेश लाडच्या रूपानं एक अव्वल दर्जाचा मोहरा टिपण्यात यश मिळतंय आणि एक गुण आपल्या संघामध्ये निश्चितच मिळवतोय. संघाचा श्री गणेश होतोय. आणि आता मात्र ज्याची चढाई आपण पाहतोय चालू वर्षी मित्रांनो अप्रतिम पद्धतीने सामने करण्याची तयारी, प्रत्येक सामन्याकडे मंगेश दादा बाटले यांचा मोठा सुपुत्र, अप्रतिम पद्धतीची चढाई, एक गुण मिळतोय तो कुणालच्या रूपानं. एक जबरदस्त सामना, मजबूत सामना आपण पाहणार. उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांचं शंभर टक्के मनोरंजन या सामन्यामधून होणार यात शंका नाहीये. एक कोपरा लावून धरतोय तो आदित्य नाचरे आणि त्याच्या बरोबर विरुद्ध कोपरा या ठिकाणी आमच्या बाजूने ज्यानं लावलेला आहे तो अचल बाटले. मध्यरक्षकासाठी शरद आणि आपण पाहतोय या ठिकाणी जयेश लाड बोनस कंप्लीट करतोय तो तुळशीदास शिर्के. अचल बाटले दोन एक असा फरक आपण पाहतोय. अचल सुद्धा सुंदर खेळाडू आहे, अप्रतिम गुणवान खेळाडू, एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. रोहितला या ठिकाणी शिकार करतोय, रोहित मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आहे. आणि आता मात्र तुळशीदास पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी अप्रतिम पद्धतीची चढाई, एका बाजूला जय, विरुद्ध बाजूला आपण या ठिकाणी मात्र खूप कठीण होत आहे तुळशीदासला थांबवणं.
अचल बाटले लगातार पद्धतीनं अचल वर्सेस तुळशीदास अशी ही लढाई आपण या ठिकाणी पाहतोय. मात्र अचल सुंदर चढाईनं प्रभावित करण्यात चैतन्याची ही चूक असणार आहे. चैतन्य मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे आणि एक पुन्हा एकदा गुण आपल्या बाजूने जोडण्याचं सामर्थ्य दर्शवतोय तो या ठिकाणी अचल बाटले. खोलवर चढाईनं प्रभावित करण्याचा आणि मित्रांनो या ठिकाणी कमाल करतोय. जयेश लाडला जर साथ मिळाली असती तर मात्र या ठिकाणी कमाल होऊ शकली असती, पण तुळशीदास मात्र भारी ठरतोय, हावी ठरतोय तो जयेश लाडवरती. आणि पुन्हा एकदा एक गुण. चार तीन. चार म्हटलं तर हार, तीन म्हटलं तर एका संघाची बिन, पण निश्चितच ताकदवर कंपनीचं हे काम नाही तर डोक्यांचा आणि पावलांचा समन्वय चांगला साधला जातो, तोच या कबड्डी क्षेत्रामध्ये निपुण होतो. फुटवर्क कमालीचा करावा लागतो, कधी हाताचा उपयोग तेवढ्याच ताकदीनं करावा लागतो, त्यालाच कबड्डीचा ताकद भरा आणि नजाकत भरा असा खेळ म्हणतात. आता मात्र जर्सी क्रमांक सहा, कधी बोनस तर, तर कधी टच गुण घेण्याची कला या तुळशीदासची आगळी वेगळी आहे. निश्चितच एकट्याच्या जोरावरती आपल्या संघाला एक मजबूत स्थिती देण्याचं काम करतो. तसं म्हटलं तर त्याला साथ करणारा मग कुणाल असेल, अनिश असेल. अचल बाटले पाच तीन असा फरक आपण पाहतोय या ठिकाणी. अचल मध्यरक्षकासाठी रोहित सुपरहिट कामगिरी करतोय. अचल बाटले लगातार पद्धतीने मल्टी गुणांची कमाई, दोन गुणांची कमाई करतोय विक्रांत प्रतिष्ठान खेरशेत या संघासाठी. विक्रांत प्रतिष्ठान खेरशेत या संघा संघाकडे आपण अचल सारखा गुणवान खेळाडू पाहतोय, जयेश लाड सारखा प्रतिभावान खेळाडू पाहतोय आणि दोन्ही कोपरे सुद्धा तेवढेच तगडे आहेत. आदित्य नाचरे आणि विरुद्ध बाजूला आपण जो पाहतोय तो अचल बाटले. कुणाल आणि तुळशीदास शिर्के. रोहित आदित्य मैदानाच्या बाहेर, चैतन्य मैदानाच्या बाहेर. जयेश लाड कोण थांबवणार हे वादळ मित्रांनो. अप्रतिम पद्धतीची एस्केप करण्याची त्याची कला वेगळी, आगळी आणि जबरदस्त खलास. आदरणीय नागेश शेठ साळवी आणि विक्रांत दादांच्या टाळ्या सांगून जातात की आपल्या संघातला हा मोठा कामगिरी करणारा रेडर मात्र कमालीची कामगिरी करतोय. आता मात्र कुणाल, कुणालची कामगिरी जबरदस्त असते आणि मित्रांनो या ठिकाणी पकड काय पकड झाली मित्रांनो, अप्रतिम पद्धतीची. ऍडव्हान्स जाऊन सुद्धा कुणाल सारख्या खेळाडूला पकडलं. आता मात्र अनिश आणि निनाद पेपडे आपल्या सापळ्यात ओढतात का बघायचंय. सुपर टॅकलच्या दोन गुण. आचलला थांबवणं खूप कठीण. सात आपल्या टीमला ऑल आउटच्या चिंतेपासून सोडवायचंय. बोनस नुसता घेऊन चालणार नाही तर टच गुण घ्यायचंय, एखादा टच पॉइंट घेणं गरजेचं आहे. वाटचाल सुंदर आहे पण गेम ऑन आहे. बघूया निनाद काय करतो. खोलवर जाण्याची तयारी दर्शवतोय आचल बाटलीच्या रूपाने. ओ हो हो, आणि ही मात्र जयेशची चूक. बोनस विथ पॉइंट, दोन गुणांची कमाई. चैतन्य मैदानात मित्रांनो, चैतन्य म्हटल्यानंतर निश्चितच एक जबरदस्त पर्वणी लाभणारा असा हा चैतन्य. चैतन्याचे कित्येक वेळेला आपण सुंदर टॅकल पाहिले, पण चैतन्य असफल. आज मात्र नागेश मैदानात आपल्याला पुन्हा एकदा ऑल आउट रोखण्यासाठी येतोय तो या ठिकाणी निनाद पेपडे. हेअरस्टाईल सगळ्यांना खुश करते, एक जबरदस्त हेअरस्टाईल असणारा असा हा निनाद पेपडे. बघूया काय करतो. पुन्हा एकदा ऑल आउट रोखण्यापासून निश्चित आपल्या संघाला उपयुक्त कामगिरी करतो का? पण चंचल आहे, चपळ आहे, चातुर आहे. हो हो हो, जंप मारण्यासारखी होती आणि या ठिकाणी मित्रांनो त्याला थांबवण्यात यश मिळतंय. बोनस संपादन करतोय. कदाचित हाय जंप जर सक्सेस झाली असती तर मात्र गणित वेगळं दिसू शकलं असतं. जयेश लाड गुण मिळतोय तो या ठिकाणी. आता मात्र तुळशीदास मैदानात दाखल होतोय. बोनस घेऊन आपल्या संघामध्ये दाखल होतोय. अकरा बारा. अकरा म्हटलं तर बळीचा बकरा, बारा म्हटलं तर विजयाला नाही थारा. या ठिकाणी आचलला काहीतरी कामगिरी करावीच लागणार मित्रांनो. मजबूत कामगिरीनं आपल्या संघाला सावरावं लागणार आणि त्या दृष्टीनं आज उत्तम पावलं चालू लागलेली आहेत. चांगलं फुटवर्क वापरतोय, कमालीचा हातांचा सुद्धा उपयोग करतोय. रोहितचं आणि मला वाटतं चैतन्याचं चॅलेंज स्वीकारण्याची जबाबदारी घेतोय. दोन्ही कोपरी उत्तम आहेत. एका बाजूला आदित्य नाचरे, विरुद्ध बाजूला कुणाल जो ऑलराऊंडरची कामगिरी करतो. पण तुळशीदासला थांबवणं खूप कठीण आहे मित्रांनो. तुळशीदास एकदा का चालला मग आपल्याकडे बोनस नावाचं अस्त्र वापरतो आणि विरुद्ध संघाला मात्र पुन्हा एकदा बरोबरी करून देण्याचं काम. रसिक प्रेक्षकांमध्ये एकच कुजबूज होऊ लागली, कोण महामुकाबल्यामध्ये आपलं पहिलं पाऊल टाकणार? कारण पहिला संघ दाखल झालाय. उभय संघामधला कोणता संघ महामुकाबल्यामध्ये प्रो कबड्डीच्या इतिहासामध्ये या लीग मधून जाणार?
पुन्हा एकदा दोन गुण. चढ उतारांचा खेळ. आता मात्र चढाईसाठी आहे तो तुळशीदास. बोनस कंप्लीट करतोय. रनिंग बोनस सारखा जबरदस्त बोनस घेण्याची कला तुळशीदास पूर्ण करतोय जयेश लाड. पण मित्रांनो, जोपर्यंत जयेश ना जयेश कधी हार न मानणारा असा हा खेळाडू आहे. खरं म्हटलं तर सह्याद्रीचा वाघ पप्या जरी असला ना तरी वादळी खेळीसाठी उपयुक्त असणाऱ्या जयू मोरे यांचा जय. मोरे ज्यांनी नाव ठेवलंय जयेश लाड, पण जय. हो हो हो, या ठिकाणी मात्र आपण पाहिलं जयेशचा एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी दबाव डिफेन्सवरचा आणि पुन्हा एकदा या ठिकाणी पहिलं सत्र कमालीचं सोडवले चौदा चौदा गुणांच्या बरोबरीनं. निर्णायक सत्र.